बरोबर खा रे लेकरो, हा पोट भरून जेवा मस्त, काही टेन्शन घ्यायचं नाही। जोपर्यंत मी हाव तोपर्यंत सट खा लेकाचे हो।
ओ नारायण भाऊ.
हा? कुत्र माणसासारखं बोलतील का ते? नारायण भाऊ म्हणा लागलं मला।
ओ नारायण भाऊ, मी आवाज द्या लागली ना, प्रेमिला बाई.
हा, तू आहे का हो प्रेमिला बाई? मला वाटलं कुत्र्यानं आवाज दिला का।
काय माय, काल ते सल्लूची आई बिन माझ्याकडे पाहून म्हणे, मला वाटलं कुत्रच होय म्हणे. आज तुम्ही म्हणा लागले कुत्रच वाटलं म्हणा लागले. काय मी काय पहिल्या जन्मात काय कुत्र होते का जे ते कुत्र कुत्र करायला लागले मला?
काही बोलतं का हो प्रेमिला बाई तू? अहो, तू तर अप्सरा असं अप्सरा पहिल्या जन्मातली, म्हणतो या जन्मात पाहिलं किती खूपसूरत आहे तू, एकदम सुंदर दिसतं लयच. पहिले काऊन नाही भेटली तर मला?
काय म्हणलं नारायण भाऊ तुम्ही?
अहो एवढी तारीफ केली मी तू आता, अप्सरा होती म्हणलं पहिल्या जन्मातून, आता खूपसूरत दिसतं म्हणलं तू. तू काय बरी झाली का, कमी ऐकू येते का तुला? काय म्हणलं नारायण भाऊ तुम्ही म्हणा लागली डबल.
माय हो का हो नारायण भाऊ, खरंच मी लय सुंदर दिसत वाटते पाहिले नाही? नाही पण कोणी मला म्हणते मी लयच म्हणजे खूपच चांगली दिसते म्हणते पाहिले.
हा लय सुंदर दिसतं ना तू, मला तर लयच आवडतं बा तू प्रेमिला बाई.
काय?
काही नाही काही नाही. बरं तू तिथं टोपणं सोडून इथं काय आली होतो? हा
अवा तर नारायण भाऊ, मी तुम्हाला विचारायला आलती.
काय विचारायला आली असं रे बा मला? असं तर नाही विचार की नारायण भाऊ तुम्ही माझ्यावर प्रेम करता का म्हणून? हा मला तर असंच वाटायला लागलं बा. ए प्रेमिला बाई विचार विचार मग लवकर विचार, मी सगळं खरं खरं सांगून देतो तुला आज, विचार लवकर.
काय झालं भाई नारायण भाऊ एवढे काऊन खुश दिसायला लागले? अव नारायण भाऊ, मी विचारायला लागली की एक बी टोबाची का दोन बिया टोबाच्या पराठीच्या असं विचारायला आली होती मी.
काय रे बा, सारा मूड खराब करून टाकला हिनं तर. तू प्रेमिला बाई मला फक्त हे हे विचारायला आली का इथं, एक बी टोपाची का दोन बिया टोपाच्या म्हणून? मला समजणार आहे का? माफीच्या हुशार माई आई आहे ना तुझ्यासोबत, तिला विचार ना बिचारे. इथं येऊन माय डोकं खा लागली. जाय काम धंदे सोडून इथं गप्पा गोष्टी करायला आली का माझ्यासोबत? जाय जाय तिथे जाऊन टोप. चालली का इथं म्हणजे कामाच्या कटायला की चालली इथं बोलायला. जाय टोपायला होय तिकडं.
लयच आहे.
आ, दिल तोडून गेले रे मायाला, दिल तोडून गेली.
झालं बा एक डावचं तासं मारणं. आणि नारायण भाऊ कुठं जाऊन बसला तर दिसाय नाही लागला लेकाचा. हा? ए, इथं येऊन झोपून नाही वाटते, सटाड मार घोरा लागला. मागच्या जन्मात काय कुंभकर्ण होता का रे हे नारायण भाऊ? निसता झोपूनच राहते ना जरी पाहिलं तरी. उठवास लागन ना येले, सांगा लागन ना झाले बा तासं मारणं म्हणून. आणि फेकी पण लावून दिली म्या. ओय नारायण भाऊ, नारायण भाऊ, ओय ए भैऱ्यावानाच्या, ए लेका वायल्या हड्डीच्या सिंगल लेका. अरे चुकलं वाटते, सिंगल हड्डीच्या वायल्या लेका. ए नारायण भाऊ, अरे उठणार रे का झोपूनच राहायचं? ओय नारायण भाऊ, हे काय असा उठत नाही, जरुऱ्यात वर तुम्ही. अरे छो छो, अरे वानेर आली, छो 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 छो. कुठे कुठे वानेर? छो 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 छो, पकड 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 पकड. हा पळाले पळाले वानेर पळाले नारायण भाऊ. अरे तू हे काय रंग्या, बहीण जे आलं ते झोपत मोडत राहते मायवाली. काय काम होतं बे रंग्या, काय ओरडला इथे म्हणले का जोर जोराने का? अरे तर ते माय तास मारणं झाले म्हणलं, आणि ते तुम्ही सांगितले होते ना मला स्प्रिंकलरची फेकी लावायची, ते पण लावून दिली मी, चालू पण केली. जा ना आता पाहून या बरोबर लावली का तर. मस्त झोपा लागले तुम्ही इथं सटाड. बाबा बाबा बरंच फास्ट केलं रे का रंग्या, तासाचं लई लवकर पाडले तर. बरोबर पाडले ना सरळ का नेले हेकडे तिकडे का? अरे नाही रे बा, आपले तास एकदम सरळ राहते, पाहणं तिथं जाऊन लागस तर. बरं बरं जातो आता मी तिकडं, पाहतो ना मी. आणि ते मंग्याचं झालं का रे, झाली का ते बांध तयार झाली का? का माहीत झालं की नाही तर पाहतो ना आता त्याच्याकडे जाऊन मी, झाली की नाही पाहून येतो मी. बरं बरं जाय तू मंग्याकडे जाय, झालं का नाही पाहून ये. आणि मी बायाकडे जातो ना, कुठपर्यंत आलं टोपणं, ते फेकी बरोबर लावली का नाही पाहतो मी. हा जाय तू मंग्याकडे जाय, नसन झालं तर त्याला 2-3 टोपले फेकू लागजो. हा बरं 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 ठीक आहे मग जातो मग मी. हा हा जाय मग. चाल फेकी कशी लावली आहे ना पाहून येतो ना, आणि प्रेमीला बाईले पाहून येतो जरासं. हा? काय म्हणलं तुम्ही आता नारायण भाऊ? अरे कुठं काय म्हणलं रे, जाय जाय त्या मंग्याकडे जाऊन ये लवकर. हे काय ऐकू गेलं का काय बहीण? चाल बा बसतो गाडीवर जरासं, मस्त आराम करतो आता. मले म्हणते नारायण भाऊ की 5-6 टोपले फेकू लागतो म्हणते त्या मंग्याले. मला काय घेणं देणं आहे, 5-6 टोपले फेकत बसणार आहो मी, मला काही पैसे देते का ते मंग्या त्याच्यातले? हो ना तर मायाले होय तास मारू लागाले आला का लेका, आला का जरा हाकलू लागाले बैल का फेकी लावू लागाले 1-2 पाईप, आला का लेका ते मंग्या, म्हणून मी त्याला मदत करायला जाऊ तिथं 5-6 टोपले फेकाले. हो ना तर आपल्याला नाही होत आम्हाला फमाल्या करणं फालतूच्या. आपल्याला मदत केली तर आपण करू ना, पण आपल्याला मदतच नाही केली तर आपण काय त्याची मदत करत बसणार? अरे हड.
जाऊ दे खड्ड्यात, आपला रोज पकला ना, आपण आपलं काम केलं, आपण काय दुसऱ्याचं काम करत बसणार आहोत? बसतो बा इथं, नाही आरामच करतो मी तर म्हणतो जरासा, नंतर जातो घराकडे मी। पण सालं मला एक गोष्ट समजा नाही लागली, या नारायण भाऊच्या तोंडात प्रेमिलाबाईचं तर नाव आलतं, जातो म्हणे जरासं प्रेमिलाबाईला पाहून येतो म्हणे, हे असं माझ्या कानावर आलतं क्लिअर ऐकलं म्या। आणि ते नारायण भाऊ म्हणते मी तसं काही म्हणलं नाही म्हणते, काहीतरी आहे बाबू घोळ, पाहा लागन, पत्ता काढाच लागन, दाल में कुछ काला लगता है मेरे को।
अहो सल्लूची आई ते पाटील बा पाहिला तर पाटील बा, अहो त्या बिचाऱ्याला त्याच्या बायकोने जेवायला दिलं नाही म्हणते माय, तसाच गेला म्हणते बिचारे ते माणूस वावरात नाही उपाशी तापाशी। माय हो का प्रेमिला बाई, आणि तुला कसं माहित हो, तुला कोण सांगे? अहो ते रामलाल भाऊ नाही का, रामलाल भाऊ ते सांगे ना मले। माय हो का व, उपाशीच गेले का मग ते पाटील काका वावरात नाही? हो वाटते गेले म्हणते बाई उपाशीच। उपाशी कायले गेले होते पाटील काका, जेवले म्हणते ना सर, ते आपला पप्पू नाही का पप्पू, त्याच्या इथं जाऊन जेवले ना, त्या पप्पूच्या वाटणीचं खाऊन घेतलं म्हणते, बिचारा लेकरू उपाशीच राहिलं म्हणते ते पप्पू। माय हो का व? माय बाई कोण शिट्टी वाजवा लागला माय इथं?
आहा माई शिट्टी पण प्रेमीला बाईलाच ऐकू गेली, दुसऱ्या कोणालाच गेली नाही। प्रेम आहे बाबू, काही म्हणतो प्रेम आहेच मायावर।
तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम,
अब यहाँ से कहाँ जाए हम, तेरी बाहों में मर जाए हम।
अहो माय हे तर नारायण भाऊ होय। ए बाबू नारायणा कुठं गेलता रे तू रे? हा किती हाका मारल्या ना तुले, ते रंग्यानं ते फेकी लावली तर ते टोटी बाई एकाच जागेवर उभी आहे, किती वेळचं पाणी एकाच जागेवर चालू आहे ते, मार जाऊन बसतो कुठं व्हायचं, जाय ते टोटी बरोबर कर।
हा बरोबर करतो ना। अहो प्रेमीला बाई काही चेहऱ्याला बांध ना जराशी रुमाल फुमाल काही, अहो काही पडशील ना वावरात नाही, एवढा गोरा चेहरा आहे तू, किती खूबसूरत दिसतं बिचारे तू, काळी झाल्यावर कोण पाहिजे तुझ्याकडे मग, मी तर कसाच पाहणार नाही बा, बांधते चेहऱ्याले।
कुठं ऊन आहे जी, एवढं मस्त आभाळी वातावरण आहे ना, सावलीत सावली आहे, कुठं काळी पडणार आहे मी, आणि पडली तरी कोण पाहणार आहे माझ्याकडे आता?
काहून मी नाही हो का पाहिले?
हा? ए बाबू नारायणा काय होय ते नाटक?
<clears throat> अहो म्हणजे आपल्यासारखे माझ्यासारखे लोक पाहिजे बा म्हणलं, तुझ्यासारखे म्हणा, असं हे सल्लूच्या आईसारखे म्हणा, आपण आपलेच पाहणार आहोत तिले। आता तू सांगा एवढा खूबसूरत चेहरा आहे, पाहणारच आहे तिच्याकडे कोणी बिन, असं म्हणलं म्या।
हो नारायण भाऊ ते बरोबर आहे म्हणा तुमचं।
माय बरोबरच राहते, माय कुठं चुकते?
ए बाबू नारायणा इथं काय गोष्टी थापा लागला तू रे, ते पहिले ते टोटी अटकलेली बरोबर कर ना, जाय बरं तू।
आता चाललो ना, असं पाहू देत नाही लगाजी, आलो की हकलत राहते मले, हेच तर चानस आहे प्रेमीला बाईकडं पाहायचा. हो ना.
काय म्हणलं बाबू नारायणा?
कुठं काय बा, काहीच नाही, हे टोटी बरोबर करायला जातो म्हणलं मी, तुला जरा जास्त ऐकू येते।
आता तू काय पाहा लागली बाई प्रेमीला त्याच्याकडं? टोपाले आली का त्या नारायणकडे पाहायला आली तू? हे टोपरा बरोबर काही म्हणता का हो कांता काकू?
कुठं काय रे, बरोबर आहे. अटकलं होतं वाटतं इथं जरासं, हे बरोबर केलं आता। अंगावर याचं बा पाणी पळतो बा इथून। भागो। अरे बापा, पडलो रे बा. आई बा, अरे बाबा काय जोरात पडलो बा, अरे आई.
हा? ए बाबू नारायणा, माय बाई नारायण भाऊ पडले. माय बाई हो ना, कसे काय पडले नारायण भाऊ?
माय कशी काय पडले रे
माय बाबू नारायणा कसा पडला रे तू? लागला का कुठं तुले? हा ए बाई प्रेमीला धरू लाग बरं याले, उचल उचलू लागेले.
ओ प्रेमीला बाई, हे लवकर उचलू लाग मले।
हा आले ना, आले ना मी नारायण भाऊ, थांबा उचलू लागतो. उचला उचला कांता काकू. हा, उचल. ए बाबू उठ उठ रे बाबू नारायणा.
अरे बाप रे, प्रेमीला बाईचा हात लागला म्हणून जमलं, नाही तर मला तर वाटलं मोल्ला माया पाहिजे, उठूच शकत नाही आता मी। आई बा, अरे बाबा किती जोरात मारली व पाटकाडात। अरे काऊन मारली व आई?
नुसता प्रेमीला बाई प्रेमीला बाई कर लागला. तिचा एकटीचा हात लागला का? माझा हात लागलाच नाही का भामट्या थोत्राच्या?
लय जोरात मारली वा। झोपतो आता जरासं जाऊन मस्त। लय झोप यायला लागली म्हणजे। येतो प्रेमीला बाई।
थांब रे, ती प्रेमीला बाईच काढतो. मॅड झाले का काय ते नारायण भाऊ? नुसते माय नाव घ्या लागले नाही का कांता काकू? काय माहित मॅड झाला का प्यार झाला तर. हा काय हा टोपा रपा रपा टाइमपास करा लागल्या नुसत्या. घ्या लवकर लवकर झालं पाहिजे. हा ए बाई सल्लूची आई श्रीवल्ली, अहो कोणतं तास घेऊन आल्या तुम्ही? हा एक तास तसंच सोडून दिला म्हणतात तुम्ही. काय वा तुम्ही पोऱ्या पाहत नाही काही नाही. माय कांता काकू आपण इकडून नुसतं टोपत आणलं व. या प्रेमीला बाई नुसतं सोडलं, तुम्ही तर एक तास सोडून दुसरीकडे गेले. असं म्हणजे मी मॅड हाव ना? तुला हुशार आहे, इकडून टोपत आणली म्हण लागली. ते फेकी कुठं चालू आहे पाय, तिकडून आणलं आपण टोपत, टोपल्यानंतर तिकडे फेकी चालू केली. मॅड वानाची कुठं लक्ष राहते काय माहित. आता ते तास घेऊन येतो तूच. माय हो माय लक्षातच नाही राहिलं हो कांता काकू. ए प्रेमीला बाई तू घेऊन येतो तेवढा तास. हा हो म्हणजे भलतीच हुशार दिसा लागली हो तू मला. तास तू सोडा लागली मला घेऊन ये म्हणा लागली तू. ते श्रीवल्ली तू आणजो अर्ध अर्ध लयच दिसते बाई.
आता उठते का नाही ते डाट्यात बसून राहते किती किती वेळ. उठतं का नाही हो डाट्यातून बिचारे? जाऊ दे ना मला अंदर बिचारे, घामा जोकड झालो ना मी. हा भुकन भुकाय लागली मला. स्वयंपाक गिंपाक तर केलाच असेल ना माझ्यासाठी. आंघोळ करायची आहे मले. अहो जाऊ दे हो बिचारे.
मी जोपर्यंत इथं बसून आहे ना तोपर्यंत तिथं बसून राहा चुपचाप, आणि जोपर्यंत मी इथून उठत नाही तोपर्यंत तुम्ही घरात यायचं नाही. एकदा सांगितलं तर समजत नाही का तुम्हाला?
काय बुवा आता काय बोलाविले. बर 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 बस बुवा तिथं, तिथंच बसतो आता. आता उठूच नको, मी इथं झोपतो आता. नाहीतरी झोप आली, मस्त झोपतो सटाड आता मी इथं.
झोपा ना झोपा.
झोपा ना झोपा म्हणा लागली. लयच बेशरम आहे बुवा, नवऱ्याले लय त्रास देते ना हे. अशी काय बायको असते कुठं? आई बिन काय अवदासा भरली म्या घरात नाही बहीण. थांब ना थांब ना, दुसरीच बायको आणतो करून इले देतोच हाकलून लेकाचिले.
हो का, दुसरी बायको आणता का? आणून तर पहा फक्त, सांगतो मग गंमत.
<clears throat> ऐकू गेलं का रे भोसगावनीले? झोपतो बा.
झोपतो बा म्हणल्यावर घोरणं सुरू झालं म्हणजे मला मॅडच समजलं ना. लगेच झोप आली का? घोरा लागले एवढे, खराटे मार लागले मोठे.
<clears throat> अहो आता बहीण घोरत राहिल्या ना लवकर झोप येते, म्याडवानाचे तुला समजत नाही ते. हो ना, झोपू दे मुकाट्यानं मले, डिस्टर्ब नको करू बरं मले तू.
बाबा मोठे डिस्टर्ब नको करू म्हणा लागले. झोपले वाटते बाई. चल मी जातो घरात नाही, कुठपर्यंत इथं बसून राह. झाली अद्दल घडली असं या माणसाले, लय अग्ग व्हायना बाई हे माणूस. घरातच नाही देते मी, इथं झोपून राहू देतो आता. चल बाई, माझे काम व्हायचे आहे, जातो मी अंदर.
गेली वाटते भोसगावनी अंदर. चाल लवकर जातो घरात नाही. डबल आली लेखाची.
कुठं होय? घरात यायची कोशिश सुरू आहे वाटते. हा, तुम्हाला वाटलं मी म्याड हो. चालली गेली घरात नाही. मला काही समजत नाही का नाटकं करत आहे म्हणून झोपाचे? हा झोपा मस्त मुकाट्यानं तिथंच, बिलकुल यायचं नाही अंदर. मी जोपर्यंत इथं उभी आहे तोपर्यंत.
हे देवा, अरे काऊन एवढी कठीण परीक्षा घ्यायला लागला रे तू मायवाली? हा, घरातही नाही येऊ द्यायला लागली माई बायको मले. अशी कुठं बायको असते का लेकाची? अरे असं वाटते मजाक नाही, लई मारा वाटते इले, लई ठेसा वाटते इले. हा असं चटणी करा वाटते इले खलबत्त्यात, ते भाकरीसोबत खा वाटा लागली आता मले. लई दिमाग खराब झाला मायाला आता. घर सोडूनच चाललं जातो मी. राही म्हणा एकटीले भुसगावनीले या.
बसा मुकाट्यानं तिथं.
जाई नाही बसत, काय करतं?
काय सांगू का तुम्हाला काय करतो ते?
नाही नाही, बसतो बसतो म्हणलं मी, बसतो म्हणलं, चुपचाप बसतो मी. तूही पण बस ना, बस तूही पण. जगण्याच्या त्या म्हणे ते गोष्ट खरी होत रे बा. सिंगल मराव पण बायको नाही कराव.